नमस्ते माझे शेतकरी बांधवांनो, चला आपण आज पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर दुय्यम बाजार आवार आलेफाटा दिनांक 24/5/2024 कांदा बाजार भाव. आपण जाणून घेऊया आलेफाटा मार्केटची आवक किती झाली आणि भाव काय निघायला. कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर दुय्यम बाजार आवार आलेफाटा दिनांक 24/5/2024 वार शुक्रवार. बाजार भाव कांदा प्रति 10 किलोचे. एकूण आवक 19,758 पिशव्यांची. एकूण आवक क्विंटलमध्ये 9,879. एक्स्ट्रा गोले आहे 917 पिशवी एक नंबरचे, त्यांचे भाव आहे 210 ते 231 रुपयापर्यंत. सुपर गोले कांदे एक नंबरचे जे आहे त्यांचा भाव आहे 190 रुपये ते 210 रुपयापर्यंत. सुपर मीडियम कांदे 2 नंबरचे जे आहे त्यांचा भाव आहे 170 रुपये ते 190 रुपयापर्यंत. गुलटी व गोलटा कांदे 3 नंबरचे त्यांचे भाव आहे 120 ते 160 रुपयेपर्यंत. बदला कांदे, चिंगली कांदे 4 नंबरचे जे कांदे आहे त्यांचा भाव आहे 50 रुपये ते 125 रुपयेपर्यंत. हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर दुय्यम बाजार आवार आलेफाट्याचे 24/5/2024चे कांदा बाजार भाव. धन्यवाद.